बैठक झाली आहे अजित पवार प्रथमच पालकमंत्री म्हणून येते या ठिकाणी आले होते काय नेमकं बैठकीत अजितदादा असल्यामुळं हो, बैठकीमध्ये शिस्तपणा होता आणि अजितदादानी आश्वासन सुद्धा दिलंय जिथं जिथं विकास निधी लागेल कुठेही कमी करून देणार नाही तुझा भाऊ आम्ही करणार काय नेमकी तुम्ही मागणी केली होती तुमच्या मागणीवर कशा पद्धतीने अजित पवार यांनी अजितदादाना पत्रही दिलं आहे भरपूर मागण्या तिथे केलेल्या आहे पण जो बीड नगरपालिकेचा महत्वाचा जो विषय होता की आज सुद्धा मुबलक पाणी असतो तुझा पंधरा दिवसाला आपल्याला पाणी येतंय पंचवीस एम एल ची योजना जी मंजूर आहे फक्त वीज कनेक्शन जोडलं नाही म्हणून आपल्याला आज पंधरा दिवसाला पाणी येतं तर त्या विषयावर तरी आज आणि त्याही विषयावरती चर्चा केली आणि लवकर लवकर निर्णय करून येणाऱ्याच काळ म्हणजे दोन तीन दिवसाला आपल्याला पाणी भेटेल अजित पवारांनी सकाळच्या बैठकीमध्ये सगळ्यांनाच सूचना दिल्यात की कुठलाही प्रकारचा गैरप्रकार मी कपवून घेतला जाणार भरला कसं पाहता ना नाही दादा ना हा ना म्हणल्यावर शिस्तपणा येणार आणि त्या पद्धतीने जे काही करतात ते आता गरज आहे विशेष करून खंडणी कोणी जर मागितली तर त्यावर सगळा मोका आम्ही लावणार दादा स्पष्ट सकाळी दादानी स्पष्ट आज बैठकीत सुद्धा तुझा सांग टी डीपीटीसीच्या बैठकीमध्ये सुद्धा जो बीड जिल्ह्याचा विषय पूर्ण मीडियावरती चालला त्या विषयाला धरून ते असं म्हणले की जे कोणी गुन्हेगार असतात त्याला कारवाई होणार नाही काय ड्राईव्ह देण्यात आले ते दादांना नाही मी काय मी लोक निघालो माय मुलाचं फेरवेला असल्यामुळे आणि आता काय पुढे दिलंय ते मला माहिती